अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त लोकांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे. डॉक्टर सौ स्वाती संदीप वाकेकर, सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस. शेगाव तालुक्यातील जवळा पळसखेड, जवळा बुद्रुक, महागाव व वरखेड परिसरात काल झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. त्याची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव तथा जळगाव जामोद मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी पाहणी केली. जवळा व महागाव गावाच्या मधोमध असलेल्या नदीच्या पुराने रौद्ररूप धारण केल्याने पुराचे पाणी गावात शिरले. त्यामुळे शेतकरी बांधवांचे भविष्यात भरून न निघणारे नुकसान झाले आहे. अनेक घरे उद्ध्वस्त झाली, कित्येक घरांची पडझड झाली. काही घरात पुराचे पाणी शिरल्याने घरातील साहित्य, अन्नधान्य सर्वच वाहून गेले. तसेच शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून शेकडो एकर जमीन खरडून निघाल्याने शेतकरी पूर्णपणे खचून गेला आहे. गावातल्या घराघरांमध्ये जाऊन तेथील पाहणी केली. शेतकरी आणि माय माऊलींना मायेचा आधार दिला. संबंधित अधिकाऱ्यांना सांगून मदतीसाठी तात्काळ पंचनामे करून प्रत्येक कुटुंबाला आर्थिक मदत मिळाली पाहिजे अशी मागणी केली. याप्रसंगी तालुका अध्यक्ष विजय काटोले, सरपंच धनराज खोंड, अरुण पाटील, नारायण नावकर, मुरलीधर मसने, विलास मेतकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती.